नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नमो शेतकरी हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यात लवकरच जमा होणार आहेत. परळी येथे होणारे राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन, या प्रदर्शनाच्या वेळी हे 2000 रुपये जमा होणार आहेत. तसा शासन निर्णय 20 ऑक्टोबर रोजी शासनाने घेतलेला आहे. परळी येथे होणाऱ्या राज्यस्तरीय कृषी महोत्सवादरम्यान या 2000 रुपये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे या खात्यात जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे KYC राहिले आहे, आधार लिंक राहिले आहे, ते पण करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा करण्याचा शासन निर्णय झालेला आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.